एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, महाशिवरात्री निमित्त तुम्ही माझे महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात, महाशिवरात्रीला काय करावे, काय करू नये, महाशिवरात्रीला पूजा करताना कोणत्या पाच गोष्टी करू नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस महाशिवरात्र कधी आहे, शुभ मुहूर्त, पूजा विधी, महत्त्व आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला हा पवित्र असा सण साजरा केला जातो. तसे पाहता असे म्हणतात की या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून आपण महाशिवरात्री आपण हा सण आनंदाने आणि उत्साहाने आपण हा सण साजरा करत असतो. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला आपण साजरा केला जातो. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि पार्वती यांच्यासाठी समर्पित असतो, म्हणूनच या दिवशी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. पण या दिवशी महाशिवरात्री कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, आपण सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तसे पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटापर्यंत समाप्ती होणार आहे. तथापि प्रदोष काळात <clears throat> भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असते, त्यामुळे महाशिवरात्री हा सण आपण आठ मार्चलाच आपण करणार आहोत. असे सांगितले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी त्यांना कठोर तपश्चर्या करावी लागलेली आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली आणि त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला हे महाशिवरात्रीचे व्रत करत असतात. आता ही महाशिवरात्रीची पूजा आपण सोप्या पद्धतीने कशी करायची ते आता आपण पाहूया. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण घरातली कामे पटकन आवरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आंघोळ केल्यानंतर आपण आपल्या घरातील प्रथम देवपूजा आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण पूजेला आपण सुरुवात करणार आहे. तर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण शिव आणि माता पार्वतींना आपण नमस्कार करून आपण पूजेचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपण त्या मूर्तींना आपण गंगाजल मिसळून त्या पाण्याने आपण त्यांना स्नान घालायचे आहे. त्यानंतर आपण त्यांना नवीन वस्त्रे परिधान करून आपण पूजास्थळी चौकटीवर आपण पूजास्थळी आपण एक चौरंग घ्यायचा आहे. त्याला लाल कापड पसरून माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्ती आपण तेथे स्थापन करायची आहे. त्यानंतर भगवान शंकरांना प्रथम आपण कच्चे दूध किंवा गंगाजलने आपण पहिल्यांदा अभिषेक पहिल्यांदा करायचा आहे. त्यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक केल्यानंतर भांग, धतुरा, फळे, म मदाराची पाने, बेलाची पाने हे सगळं त्यांना अर्पण करायचे आहेत. तसेच त्यांना आपण पांढरी फुले, पांढऱ्या अक्षदा ह्या सुद्धा आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. तसेच त्या दिवशी आपण शिवचालिसा किंवा शिवस्त शिवस्तोत्र आपण पठण करायचे आहे. तसेच त्या दिवशी आपण भगवान शिवांच्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. त्या दिवशी दिवसभर आपण हे सर्व पठण पाठन आपण करायचे आहे. आपण जे काही करणार आहोत, जे आपण सांगितलेले आहे ते मात्र मनापासून आणि श्रद्धापूर्वक आपण करायचे आहे. आपण जे काही करणार ते आपण श्रद्धापूर्वक जर केले तरच आपल्यावर भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील. कारण भगवान शिवशंकर हे तसे साधा भोळा असं त्यांना म्हटले गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जी काही पूजा साधी भोळी असू द्या, कशी असू द्या, मात्र जी पूजा करणार आहे ती मनापासून श्रद्धेने करा. म्हणजे भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर अशी ही तुम्ही साध्या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही आपण पूजा करा आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम नमः शिवाय.